गुड मॉर्निंग भावांनो, Baikar moresh YouTube channel तुमचं मनापासून स्वागत आहे. Welcome to all. तर खूप दिवसांनी आज मी व्हिडिओ बनवत आहे, याचं कारण म्हणजे थोडा कामामध्ये बिझी होता. तर सॉरी हां, तर आज मी जात आहे Dadar ला. आपल्यासोबत आहे आपला मित्र, ठीक आहे. तर आज Dadar ला जात आहे, Dadar मार्केटला भाजी वगैरे जे काही भेटेल ते घेण्यासाठी. तर Dadar असा स्टेशन आहे म्हणजे जो कोणाला माहीत नाही तर असा होऊच नाही शकत, मुंबईमध्ये पण आणि मुंबईच्या बाहेरसुद्धा. तर तिथेच आता आपण जात आहे भाजी आणण्यासाठी. तर बघा पूर्ण व्हिडिओ कसे वाटते तुम्हाला. आता वाजलेले आहेत, आता वाजले ते म्हणजे सकाळचे पावणे सात आणि आम्ही जात आहोत ते भाजी मार्केटला Dadar च्या. तर पब्लिक बिब्लिक कोण नाही आजूबाजूला, दुकानं बिकानं अजून काही उघडलीच नाही. आज खूप दिवसांनी व्हिडिओ बनवत आहे, त्यामुळे थोडा ॲकवर्ड फील होत आहे. तर आपला मित्र कुठं चाललाय काय माहीत बॅग घेऊन, पण मी मी Dadar ला जात आहे, ठीक आहे. तर चला पूर्ण व्हिडिओ बघा कसे काय ते, तुम्हाला माहीत असेल Dadar तरी सुद्धा मी कवर करण्याचा प्रयत्न करेन भाजी बिजी मार्केटचा कसा आहे आज. चला तर भावनो आहे सायनचा ब्रिज, सो काम चालू आहे इकडं आणि गाड्या इकडून बंद आहेत. वाजलेत बरोबर सकाळचे साडे सॉरी सहा वाजून जस्ट उतरलं होते म्हणजे Dadar ला आणि आता इकडं काय आहे तर ह्या इकडं मार्केट आहे. तर मार्केटच्या इकडं आता आम्ही जात आहोत. तर बघू इकडं आपल्याला काय काय भेटते ते भाजी बिजी मार्केट सगळं कवर करणार आपण. आणि चला, मला केक पाहिजे, केक घेणार. तर हा आता इथून भाजी मार्केट चालू झालेलं आहे, बघू शकता तुम्ही दोन्ही बाजूला फुलं भाजी वगैरे सगळं आहे. आणि आम्ही थोडा लेट झाला वाटतं आम्हाला, त्यामुळं इकडं फुलं वगैरे आहेत सगळं. मी काही जास्त बोलत नाही, मला पब्लिकमध्ये बोलायला थोडा लाज वाटते, त्यामुळं तुम्ही बघा कसं काय आहे ते. हो, तर इथून चालू होते ते म्हणजे फुल मार्केट आणि तिकडं पुढं गेलात की मग भाजी मार्केट, ते सुद्धा तुम्हाला दाखवणार. इकडं सगळं तुम्हाला फुलं दिसणार दोन्ही बाजूला, एकदम घाऊक होलसेलमध्ये. बघा हे फुलं वगैरे आहेत सगळे या साईडला पण आणि ह्या साईडला पण, हार वगैरे सगळं, हे वेणी आहे. तर आता गुरुवार झालेले आहे, मार्गशीर्ष संपलेलं आहे, त्यामुळे काय त्यांना एवढं म्हणजे भाव नसेल, कारण मार्गशीर्षमध्ये एक किलो फुलं. हे बघा, हे बघा, तर इकडे हार वगैरे सगळे बनवलेले आहेत.
इकडे तुम्हाला नाश्ता वगैरे सगळा भेटून जाईल मार्केटमध्ये. फुलं बिलं नारळ बिरळ इकडं सर्व. हा काय नारळ पाणी तू घेणार आहेस ना आम्हाला, आईला ना मला.
नारळ पाणी
हो ना, आपल्याला गाजर वगैरे घ्यायचे आहेत, त्यामुळे आता आपण झालेलं ते हा गुल.
साठ बी द्या दोन.
तर आहे काला गुल.
घे चल दोन है ना,
कोल्हापूर. हां
द्या दोन द्या ना.
जरा गुल घेतलेला आपण भावांनो.
आणला बरोबर.
तर भावानो आता आम्ही गुल घेतलेला आहे काला गुल त्या आजोबांकडून. तर एकदम कोल्हापूरचा गुल आहे काला गुल. आणि आता जात होते म्हणजे भाजी मार्केटला आपल्याला गाजर हलवा बनवण्यासाठी गाजर घेण्यासाठी आलेलो. हे आवला आवला बिवला सगळा भावानं तुम्हाला इथं भेटून जाईल एकदम स्वस्तामध्ये. अजून लवकर आला तर अजून स्वस्तामध्ये भेटेल.
पन्नास रुपये किलो.
तर आवला आहेत पन्नास रुपये किलो.
हे घ्या एक किलो.
किलो आवला घेतलीत चांगले असतात बोलते आपल्याला शरीरासाठी, इम्युनिटीसाठी.
टमाटर लो तीस रुपया किलो. और एक किलो टाका चार पाच चालीस रुपये किलो.
हाय ढोल.
हा बघ
हम्म घे.
चाळीस रुपये किलो घे.
तर गाजर घेऊन झालेले आहेत आता आणि तुम्ही बघू शकता गर्दी वाढत आहे जाम.
काय घ्यायचं आहे?
तर भावानं वाजले साडेसात वाजून गेलं तरी पण एवढी गर्दी आहे इथं. आणि तुम्ही जर लवकर आला तर तुम्हाला अजून काय काय मार्केट भेटेल, मिरच्या बिरच्या सगळ्या भेटेल. तीस रुपये पाव. बघा मेथी बिथी तुम्हाला एकदम बल्कमध्ये भेटेल सगळा इथं, कांदा बिंदा सगळा. तर आम्हाला जे घ्यायचं होतं ते आम्ही घेऊन टाकलेलं आता. आणि आता मेथी बिथी बघत आहे भाव आपला.
वीस का तीस का घेतोस काय?
मी अंडे बिंडे मित्रांनो तुम्हाला इथं भेटून जाईल सगळा. अंडी मच्छी पण आहे काय
मग
चांगला. तर हा सगळा भाऊ ना मार्केटचा इकडं फल मार्केट, भाजी मार्केट सगळं आहे. आणि पाठी तिकडं आपण आलो, सुरुवात केली ती फुल मार्केटपासून. तर भावानं आता सगळं घेऊन झालेलं आहे आमचा जे घ्यायचं होतं तेवढं भाजी बिजी सगळं. आणि आता आम्ही नारळ पाणी घेऊन मग जात आहोत ते घरी. तर इकडं बघू शकता तुम्ही फॉरेनचे लोक बिकं आलेले आहे सगळे. Dadar Market फिरायला फॉरेनचे माणसं.
कितीला? वीस. तर भावना आता आपली सगळी खरेदी झालेली आहे. आता आपण निघत आहे म्हणजे परतीच्या मार्गाला. तर चला, आणि अजून गर्दीसुद्धा बघू शकता तुम्ही, कारण खूप गर्दी आहे. आज संडे असल्यामुळे थोडं कमी आहे पण, आणि आता वाजलेत पण जास्त नाही, त्यामुळं गर्दी थोडी कमी आहे. तर मी आलेलो आहे प्लॅटफॉर्म नंबर आठला. इथून ट्रेनची वाट बघणार आणि मग पलटी. तर भावानो, Dadar ला आता ट्रेन आलेली आहे, कल्याण ट्रेन आहे. इथून जात आहे तो घरी डायरेक्ट. जस्ट आता पोचलो त्यामुळे सायनला, आणि आता घरी जाऊन काय माहीत काय म्हणजे गाजर हलवा वगैरे बनवायचा आहे घरी जाऊन, आणि त्यासाठीच आता लवकर आलेलो आहे. कारण आणि तेव्हा वाट वाजले ते म्हणजे आता आठ वाजलेले आहे. भावानं सगळी खरेदी बिरेदी झालेली आहे आणि आता मी आलेलो आहे ते म्हणजे परतीच्या मार्गाला घरी आलेलो आहे. आणि बघू आता वाजले ते म्हणजे पावणे आठ, म्हणजे जवळजवळ एक तासाने मी परत आलेलो आहे. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि आपला काय ते गाजर हलव्याचे मी व्हिडिओ तुम्हाला दाखवतो मी ह्याच व्हिडिओमध्ये नाही दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तर ते सुद्धा व्हिडिओ बघा माझे आणि हे सुद्धा व्हिडिओ पूर्ण बघा.